ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रंकाळा बस स्थानकाची स्वच्छता, नागोजीराव पाटणकर हायस्कूलच्या विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभाग. कोल्हापूर येथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान आणि सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त रंकाळा बसस्थानकाची स्वच्छता करण्यात आली.
नागोजीराव पाटणकर हायस्कूलच्या NCCच्या 50 विद्यार्थ्यांनी झाडू घेऊन स्वच्छतेत सहभाग घेतला. संभाजीनगर ST आगारचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनीही ही मोहीम समर्थपणे राबवली. या उपक्रमामध्ये NCC प्रमुख MS Jadhav, ST आगार प्रमुख दयानंद पाटील, बस स्थानक प्रमुख स्वप्नील पाटील व सुरेश शिंगाडे, वाहतूक नियंत्रक युवराज माळवी, बाळासाहेब पाटील, RP Bakre, Deepak Patil, PD Gawali आदी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी झाडू घेऊन परिसर स्वच्छ केला, तर अधिकारी व कर्मचारी यांनी मार्गदर्शन व सहाय्य केलं. या मोहिमेत उपस्थित सर्वांनी स्थानक स्वच्छ ठेवण्याचे महत्त्व पटवून दिले आणि नागरिकांनीही स्वच्छता अभियानात सहभागी होण्याचं आवाहन केलं. MAHANKARYA NEWSसाठी कोल्हापूरहून विजय बकरे.